भोर विधानसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार किरण दगडे यांनी मुळशी तालुक्यातील घोटावडे फाटा येथे प्रचार सभा आयोजित केली होती. या प्रचार सभेला मुळशी तालुक्यातील महिलांनी मोठ्या उत्साहात उपस्थिती दाखवून किरण दगडे यांना विजयी करण्याचा पक्का निर्धार केला, म्हणून ही प्रचार सभा विजयी सभा होणार असल्याचं मतदार महिलांनी यावेळी सांगितलंय.
आजी, काय नाव?
मुक्ताबाई बाळू गायकवाड, नाणेगाव.
कोणतं गाव?
नाणेगाव.
अच्छा, कुणासाठी आज इकडं आलाय?
किरण दादासाठी आम्ही इथवर आलोय.
बर.
त्यांच्याशिवाय आम्ही कुणाला मत देऊ शकत नाही. आम्हाला किरण दादालाच आमदार म्हणून करायचं आहे.
आमदार बर, आणि अ, मुळशीतला अजून एक उमेदवार आहे, त्याचं काय?
नाही, त्याचं काय गरज आहे आपल्याला? ह्याला हाक मारली तर आपल्या पिकील आहे आणि आ- आमच्या कामाचा माणूस आहे तो.
अ, संग्राम थोपटे यांना ओळखता का?
नाही.
संग्राम थोपटे यांना ओळखत नाही. बर बर. तुम्ही को- कोणाला आमदार करणार?
नाही.
आता आम्हाला असं म्हणायचं की ज्यांनी आम्हाला काशी दाखवली, काशीला नेले, आमचं जिथल्या तिथं सगळा संस्कार केला, आम्हाला एवढीशी कशाची वाणवखर पडली नाही, तर आमच्या गावामध्ये जे आलं त्यांना आम्ही सहकार्य करणार आणि आपला किरण दादा आणणार.
शंकर मांडेकरांना ओळखता का?
नाही नाही.
नाही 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 नाही. आता आम्ही आता एवढं सांगतो की त्यांना ओळखायला ज्यांनी आम्हाला काशीपर्यंत नेलं, काशीतून घरी आणून पोचवलं, त्याच माणसाला आम्ही आमदार करणार आणि आम्ही ओळखणार.
ज्याची खावा पोळी त्याची वाजवा टाळी.
मावशी, तुम्ही काय सांगाल?
दादांनाच मत देणार.
किरण दगडे पाटलांनाच मत देणार.
आता आमच्या नाणेगावच्या मंदिरामध्ये आम्ही हेच सांगितले की दुसऱ्यांची तर सांगत नाही बरं, आमच्या नाणेगावच्या महिलांची सगळ्यांची गॅरंटी देऊन शनी आम्ही सांगितलंय की आम्ही त्यांच्याशिवाय कोणाला मतं देणार नाही. का की पोटची मुलांनी आम्हाला कधी दोन रुपये मागितलं तर दिलं नाही, तर काशी कधी नेणार होतं. मग त्यांच्या नादाने आम्हाला काशी मिळेल, आमचा मुलगा म्हणून आम्ही त्याला मांडीवर घेणार.
फक्त काशी यात्रा केली म्हणून किरण दगडे पाटलांना आमदार करायचं का काय विकासासाठी आमदार करायचे?
एकाच एकाच एकासाठी.
विकासासाठी आमदार करायचे. बरं. मावशी, तुम्ही काय सांगाल?
आम्ही दादांनाच देणार आहे मत, एकच मत.
सगळ्यांचं एकच मत आहे.
नमस्कार, मी किरण जाधव Pune vaibhav Newsमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. आज किरण दगडे पाटलांची भव्य दिव्य सभा मुळशीमध्ये पार पडली आणि या मुळशीकरांनी किरण दगडे पाटलांना प्रचंड उदंड असा प्रतिसाद दिलेला आहे. आज थेट अ, किरण दगडे पाटील आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. अ, दादा, आज मुळशीमध्ये तुमची भव्य दिव्य अशी सभा होते आणि मुळशीकर, विशेषतः महिला मुळशीकरांचा प्रतिसाद तुम्हाला मोठ्या प्रमाणात मिळताना दिसतोय, काय सांगाल?
आज जी आज तुम्ही जी सभा पाहिली, तुम्हाला पण माहिती आहे की आम्ही अपक्ष या ठिकाणी मी निवडणुकीसाठी उभा आहे, पण कुठल्याही म्हणजे अपेक्षा न ठेवता या सर्व माझ्या महिला भगिनी, युवक वर्ग या ठिकाणी माझ्या प्रेमाखातर या ठिकाणी आले होत्या. तुम्हा आणि सभा कशी होते बाकीच्या पक्षाने तुम्हाला पण माहिती आहे, तशी सभा नाही, माझ्या प्रेमाखातर आलेली माझ्या कुटुंबातली ही माणसं होती.
आज अजित पवारांची सभा महायुतीच्या उमेदवारासाठी भोरमध्ये संपन्न झाली, अ, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आता तुम्ही तुम्हीच त्या ठिकाणी ती सभा बघितली आणि या ठिकाणची सभा बघितली, ही माणसं पण तुम्ही पाहिली आणि ती माणसं पाहिली. तुम्ही प्रत्येकाला जाऊन विचारू शकता एक तुम्ही काय इथं आलेलं आहे, आणि तिथं पण जाऊन विचारू शकता, ते तुम्हाला फरक त्याच्यावर लक्ष. हीच फक्त माझ्या मी जे काम केलेलं आहे आणि जे त्यांच्यावर त्यांनी माझ्या विश्वास ठेवलेला आहे त्या विश्वासा खातर ते या ठिकाणी आले होते.
आज या सभेचं रूपांतर अ, विजयात होऊ शकतं?
नाही ना, आता शंभर टक्के आज तुम्ही पाहिलं असेल या ठिकाणी ही हजारोच्या संख्येने युवक आणि माझे माझ्या माता भगिनी या ठिकाणी फक्त मला आशीर्वाद देण्यासाठी आल्या होत्या आणि ह्यांनी क या ठिकाणी ठरवलेलंच आहे आमच्या किरण दगडेंना या ठिकाणी निवडून द्यायचं.
अ, मुळशीकरांना आज तुम्ही तुमच्या भाषणातून नेमकं काय सांगितलं?
तर मी आज त्यांना एकच सांगितलं, तुम्ही माझ्यासाठी एक दिवा एक दिवस द्या, मी तुमच्यासाठी माझं आयुष्य देईन. कारण की जेव्हा मी ह्या मतदारसंघात फि फिरत होतो त्यांचं जे प्रेम म्हणजे कुठल्याही मंत्र्याला पण हे प्रेम भेटू शकत नाही कोणाला, ते माझ्यासारख्या शेतकरी कुटुंबातील मुलाला या ठिकाणी ते जाईल त्या ठिकाणी कुठे गेले बैलगाडीतून मिरवणूक, कुठं आमच्यासाठी जेवण केलेलं, कुठे आमच्या फुलांची प्र फुलांचे उदाहरण तर प्रत्येक गावात होते. हे प्रेम बघून मला फक्त एक मला आमदार होण्यापेक्षा मला त्यांचे जे त्यांची प कारण की त्या भागामध्ये एवढी परिस्थिती म्हणजे कुठल्या सुख सुविधा नाही, परिस्थिती मिडियम आहे, शेतकरीच आहेत, पण त्या भागातले त्यांच्यासाठी मला आयुष्य माझं त्यांच्यासाठी काम करण्यात घालवायचं आहे.
तुमच्यासमोर अ, कोणाचं आव्हान असेल, महायुती का महाविकास आघाडी?
नाही, मी तर तो विचारच केला नाही. माझं मला या ठिकाणी लढायचं आहे आणि माझं एक ठरलेलं म गणित आहे, त्याच्यामध्ये यांना अजून काय अंदाज आला का माहिती नाही, पण तो आकडा शंभर टक्के तो पडणारच आहे हा मला विश्वास आहे.
मी विजयाचा आकडा शंभर टक्के पार करेन आणि मुळशीकरांना अ, एक दिवस द्या माझ्यासाठी, मी तुमच्यासाठी सबंध आयुष्य देईन असं मुळशीकरांना या ठिकाणी किरण दगडे पाटलांनी आश्वासन दिलंय. किरण जाधव, Pune Vaibhav News, Pune.